jaybhim मित्रांनो, मी आतिश दीपंकर Satvahan YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बुद्ध धर्माचा खूप मोठा एक साहित्याचा इतिहास राहिलेला आहे आणि बुद्ध धर्माचं साहित्य हे खूप विश्वामध्ये प्रचलित व खूप मोठं साहित्य आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 84,000 उपदेशांना संग्रहित करून त्रिपिटकाची रचना केलेली आहे. तसेच बुद्ध धर्मातील खूप गोष्टी व खूप ज्या काही तत्वज्ञानाच्या गोष्टी होत्या त्यांना वेगवेगळ्या रूपामध्ये खंडित खंडित करून त्याचे वेगवेगळे खंड स्थापन करून त्याचं बुद्ध तत्वज्ञानासाठी प्रचार आणि प्रचारासाठी काम करतात. त्याच बुद्ध तत्वज्ञानामध्ये एक महत्त्वपूर्ण असं असलेलं एक कथासंग्रह, ते म्हणजे जातक कथेचं एक कथासंग्रह आहे. त्याच्यामध्ये कमीत कम 500च्या वर जातक कथा आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामधील एक सुंदर अशी जातक हे आता मी आपल्यासमोर मांडणार आहे. जातक कथेमध्ये बोधिसत्व नावाचा एक पात्र असतो, ज्याला हिरो म्हणून प्रेझेंट केल्या जाते. त्या वेगवेगळ्या कथेमध्ये बोधिसत्व वेगवेगळ्या रूपामध्ये जन्माला आलेलं असं दर्शवण्यात आलेलं आहे. तर ही कथा आहे वाराणसीमधील. वाराणसीमध्ये साम नावाचा एक राजा राज्य करत होता आणि बोधिसत्व त्याचा प्रधान म्हणून जन्माला आला होता. बोधिसत्वाचा आणि राजाचा, राजा आणि प्रधान म्हणून तर संबंध होताच, पण एक घनिष्ठ मित्र म्हणून सुद्धा संबंध होते. राजाला एक व्यापारी एका घोडा भेट म्हणून देतो. भेट म्हणून दिल्यानंतर तो घोडा बलवान असतो, ताकदवान असतो, पण त्याला योग्य असं प्रशिक्षण दिलेलं नसतं की राज्य दरबारामध्ये राज्य लोकांमध्ये कसं राहायचं व त्याला युद्धामिद्धाची रणनीती ही त्या काळातील त्या घोड्याला नव्हती. म्हणून राजा असं ठरवतात की गिरिदंत नावाच्या एका अश्वशिक्षकाला त्या राजाला त्या घोड्याचा शिक्षक म्हणून नेमतात आणि तो गिरिदंत नावाचा जो काय अश्वशिक्षक असतो तो त्या घोड्याला उत्तमरित्या शिकवण देण्याचं काम करत असतो. परंतु तो गिरिदंत नावाचा जो अश्वशिक्षक असतो तो एका पायाने लंगडा असतो. तो जसा खांद्यावरती घोड्याची लगाम घेऊन चालू लागतो तसाच घोडा सुद्धा त्याच्यावानी लंगड्या चालीने चालायला लागतो. त्याला असं वाटतं की आपला जो काही शिक्षक आहे तो आपल्याला कदाचित त्याच चालीने चालवायचं शिकवत आहे आणि तो त्याच्यासारखाच लंगडत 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 चालण्याचं काम करत असतो. आणि ते सर्व घोडा एक दुष्टपुष्ट असताना सुद्धा तो एक लंगड्याचं स्वरूप धारण करतो. का? कारण त्याचा शिक्षक लंगडा असल्यामुळे तो त्याचंच अनुकरण करत असतो. जेव्हा राजदरबारामध्ये प्रशिक्षण झाल्यानंतर घोड्याला आणल्या जाते तेव्हा राजा पाहतो आणि प्रधानाला म्हणजे बोधिसत्वाला म्हणतो की एवढा महागाचा आणि एवढा बलाढ्य असलेला घोडा आहे, अचानक मध्ये लंगडा कसा झाला? त्याचा इलाज करा, त्याला जे काही इलाज लागत असेल त्याचा पटकन आपण इलाज केला पाहिजे आणि त्या घोड्यावरती योग्य त्या असा इलाज करून त्याचा पाय ठीक करून त्याला व्यवस्थित केलं पाहिजे. बोधिसत्व निरीक्षण करतात की त्याचा जो काय अश्वशिक्षक आहे तो सुद्धा लंगडा आहे आणि तो लंगडा असल्यामुळे तो घोडा त्याचा अनुकरण करत आहे आणि तो सुद्धा त्याच्यावानीच लंगडत चालण्याचा प्रयत्न करत आहे. मग बोधिसत्व राजाला सांगतात की आपल्याला एक एवढं काम केलं पाहिजे की तो जो काही गिरी शिक्षक आपण नेमलेला जो काही गिरिदंत नावाचा अश्वशिक्षक आपण नेमलेला आहे, त्याची आपण बदली केली पाहिजे आणि दुसरा अश्वशिक्षक आपण तिथे नेमून तिथे त्याला आपण हे केलं पाहिजे. शिक्षक बदलल्यानंतर जो काही चांगला अश्वशिक्षक त्या घोड्याला ठेवल्या जाते, मग तो त्याचं योग्य तो असं शिक्षण करून त्या घोड्याला त्याचं जे काय चालायची जी काय रूट होती ती त्याला व्यवस्थित करून, त्या घोड्याची देखभाल निकभाल करून तो त्याच्या अश्वशिक्षकासारखं चांगलं चालायला लागतो, पळायला लागतो आणि त्याला नंतर युद्धामध्ये रणनीतीमध्ये आणल्या जाते. या कथा सांगण्यामागे एक छोटूसा असा अर्थ आहे की जर आपला जो काही शिक्षक असेल, ज्याला आपण आपलं नेतृत्व मानता, ज्याला आपण आपलं सर्वस्व मानता, ज्याला आपण आपला नेता मानता, ते जर योग्य असेल तरच त्याची जी काय प्रजा असेल, त्याचा जे काही कार्यकर्ते असेल, ते वर्ग सुद्धा योग्य ते लोक सुद्धा योग्य राहतात. या घोड्याच्या कथेवरून एक छोटूसा बोध आपल्याला सध्याच्या राजकारणासाठी घ्यायचा आहे की जर आपला नेता हा जर शील पालन करणारा नसन, व्यभिचारी असन, बैमान असन, भ्रष्टाचारी असन व या सर्व गोष्टी करणारा असेल, तर त्याचे कार्यकर्ते सुद्धा त्याच स्वभावाचे होतात आणि ते त्याला अधोगतीकडे नेत असतात. म्हणजे ज्या समाजाचा नेता हा जर कमजोर असेल, त्या समाजाचा नेता हा जर त्याला वाईट मार्गाला नेणारा असेल, तो निश्चित त्या समाजाची अधोगती सुद्धा होत असते. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपला मार्गदर्शक असन, आपला नेता असन व जो काय आपला गुरु असन, ते आपण योग्य निवडला पाहिजे आणि योग्य माणसाच्या संपर्कामध्ये आपण राहिलं पाहिजे. आपण जर एखाद्या लंगड्या माणसाच्या संपर्कात राहिल्या तर निश्चितच या घोड्यासारखं आपण सर्व ताकदवान असताना सुद्धा त्याचं अनुकरण करून आपण आपल्या स्वतःचा सत्यानाश करून घेता. तसंच आता सुद्धा युवकांचं असन, नवतरुणांचं असन व एकंदरीत समाजाचं तसंच होत आहे. कारण समाजाला जे काही नेतृत्व लाभत आहेत ते एकदम लंगडे पुंगळे आणि वैचारिक लंगडे असलेले नेतृत्व आपल्याला लाभत आहेत आणि अशा वैचारिक लंगड्या नेतृत्वाच्या जीवावरती समाज आज अधोगतीकडे जात आहे. म्हणून आता आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही विचार आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांची जो काही विचारांची चळवळ आहे ती बाबासाहेब आंबेडकराला मार्गदर्शक म्हणूनच चालली पाहिजे. कारण बाबासाहेब एकमेव आपले शिक्षक आहेत, आपले मार्गदर्शक आहेत, आपले गुरु आहेत आणि अशा गुरुला आपण आपल्या श्रद्धास्थानी ठेवून, आपण आपल्या मार्गदर्शक स्थानी ठेवून त्यांच्याच विचारांवरतीच चाललं पाहिजे आणि त्यांनी उभ्या केलेल्या चळवळीला मोठं केलं पाहिजे, ना की कुठल्याही वेगळ्या राजकीय पक्षाचा नेता असेल व कुठल्याही वेगळ्या राजकीय विचारधारेचा नेता असेल त्याला आपण आपला नेता नाही मानला पाहिजे. आपल्या समाजातील एक काही नेते आता सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला बैमान होऊन कुठेतरी समाजाला खाईमध्ये नेण्याचं काम करायले, ते आपण थांबवलं पाहिजे. आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर बाळासाहेब आंबेडकर हे जे सक्षम असे जे पर्याय म्हणून समाजासाठी उभे राहिले आणि तेच आपले सक्षम असे मार्गदर्शक म्हणून आपले समोर उभे राहिले, आपण सर्वजण त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि तेच आपला खरा नेता आहे आणि तेच आपला खरा मार्गदर्शक आहे हे आपण मानलं पाहिजे. ही कथा एक छोटीशी कथा होती, पण याच्यातून बोध खूप महत्वाचा होता. तो बोध तुम्ही सर्वांनी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.